हॅलो, गुड इव्हिनिंग असं म्हणून हा व्हिडिओ सुरुवात करायचा होता, पण कामाच्या घाईत गुड नाईट झालेली आहे, त्यामुळे नाईटपूर्वीचा हा व्हिडिओ. एक छोटीशी गोष्ट सुचली होती काम करता करता, म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. हे माझं छोटंसं पैंजण खूप छान वाटतंय ना. मला घुंगरू असणारं पैंजण स्पेशली खूप आवडतं, खूप घुंगरू असणारं. हे छोटंसं टेन इंच काहीतरी, it's not a jewellery, हे इमिटेशन आहे आणि माझं ओरिजिनल आहे ते वेगळं आहे. पण त्या दिवशी लक्ष्मीपूजनाला त्या दारात ताई येतात ना, त्यांच्याकडे आम्ही ही खरेदी केली. त्यां म्हणजे चापं पिनावाल्या, इथं मी चाफ पिना असं म्हणणार नाही आहे बरं का, चापं पिना ही त्यांची बोलीभाषा आहे. तर त्यांच्याकडे हे आम्ही घेतलं होतं आणि इतकं सुंदर हे मला इतकं आवडलं, मी तुम्हाला सांगते. आणि व्हिडिओ करायचं कारणही सांगते, कारण आपण हल्ली सतत दुकानात जाणं, ब्रँडच्या वस्तू खरेदी करणं आणि ऑनलाईन एवढी खरेदी केली होती, म्हटलं आपल्याकडे आपण जर त्यांना काही देऊ शकत असू तर आपण त्यांच्याकडून नक्की खरेदी केली पाहिजे. लक्ष्मीपूजन होतं, आम्हीसुद्धा घाईत होतो, पण तरीही त्यांच्याकडून आम्ही काही छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या, जसं की हेअर पिन्स, साडीच्या काहीतरी अशा क्रिएटिव्ह छान छान के बनवलेल्या पिना, हे पैंजण, बँगल्स आणि अजून काय बरं ब बरंचसं आम्ही असं काहीतरी घेतलं, बिंदीज आणि हे ते असं. आता इतक्या खुश झाल्या माहिती आहे का, म्हणजे आम्ही आम्ही खरेदी करायला बसल्यामुळं शेजारच्याही एक दोन बायका येतात ना, मग त्यांनी केली आणि त्या इतक्या खुश झाल्या ना. कधी कधी त्या अशा पोटाला बाळ वगैरे पण बांधून येतात माहिती आहे का. ह्या तशा खूप जुन्या आहेत आमच्याकडे ज्या ताई येतात त्या. आणि आजी वगैरे पण त्यांच्याकडे काही लागलं तर पूर्वी घ्यायच्या, पण आता ते बऱ्यापैकी बंद झाले, त्यामुळे त्या आमच्या दारात थांबतच नव्हत्या. परवा त्या थांबल्या. आपण एरवी जे काही वुमन एम्पॉवरमेंटच्या नावाने बोंबा मारतो ना, त्याची सुरुवात मला वाटतं अशा छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण स्वतः केली पाहिजे. कारण झालं आहे काय की सोशल मीडियामुळे म्हणा किंवा लाईट बीट काहीतरी बिघडणार आहे, सोशल मीडियामुळे म्हणा किंवा आपल्याला जो काही खोटा आपल्या प्रतिमेचा आव आणायचा असतो सोशल मीडियावरती की आपण फक्त ब्रँडला चॉईस करतो, अशामुळे ना आपल्याला हे लोक डाऊन मार्केट किंवा म्हणजे आपण यांना कमी समजतो. खरं तर ते आपण नाही केलं पाहिजे. समाजातला प्रत्येक माणूस जो स्वतःच्या कष्टाने कमवतो त्याला आपल्यासारख्या तत्वनिष्ठ आणि चांगल्या माणसांनी पाठीशी राहिलं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे आम्ही ही त्यांच्याकडून खरेदी केली आणि मला हे इतकं आवडलं, म्हटलं बघूया तरी फसवतात की काय करतात. बऱ्याचदा आपण ऑनलाईन फसतो माहिती आहे ना, आपल्या नेहमीच्या दुकानातसुद्धा आम्हीसुद्धा जिथून मागवतो ना तिथेसुद्धा आपण बऱ्याचदा फसतो, काहीतरी चेंज करावं लागतं अबाउट कॉस्मॅटिक्स किंवा इतर कोणत्याही गोष्टी असेल तर त्या कधी कधी चेंज कराव्या लागतात. हे बऱ्याचदा पाण्यात वगैरे सुद्धा गेलं, पण त्या ताईंनी जसं सांगितलं होतं ना ते तसंच राहिलं. आम्हीही त्याला त्याची वर्थ किंमत दिली, ह्यात कमी करा त्यात कमी करा असलं काही करत बसलो नाही आणि छान वाटलं. ह्या छोट्याशा <laughs> छान डबीतून त्यांनी मला ते दिलं दिलं असं म्हणता येणार नाही, ते इतक्या गोड बोलल्या माहिती आहे.